श्री गुरुदेव. माझ्या भगिनींना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. ही बघा, मी अशा पद्धतीने आज नागाची पूजा मांडणी केली आहे. मी हे नाग असे बाजारातून आणले, त्यांच्यावर दूध दही दूध पाणी टाकून त्यांची पहिले पूजा केली, मग बेल फूल वाहून अशी पूजा केली आणि लाह्यांचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवला, त्याचबरोबर पाणी आणि हा तुपाचा दिवा लावला आहे. त्याचबरोबर मी हे रांगोळीचे नागी काढलेत आणि त्याच नागांची पिल्लं छोटी छोटी, ही बघा, अशा पद्धतीने मी पूजा मांडणी केली. तुम्ही अशाच पद्धतीने साधी पूजा मांडणी करा आणि पूजा झाली की न चुकता पोथी वाचायला विसरू नका. नागपंचमीची पोथी आहे, पुस्तक नसेल तर पी डी एफमध्ये मोबाईलमध्ये डाउनलोड करा, मोबाईलमध्ये तुम्हाला कथा भेटून जाईल. नागाची कथा आहे, खूप छान आहे, दोन तीन कथा आहेत नागाच्या. आणि वर्षभर भाऊ म्हणून हा नाग आपल्या शेताचं रक्षण करतो. आपल्याकडनं न चुकत काही शेतात नुकसान झालेलं असतं त्यांचं, त्यांच्या पिल्लांचं, त्यांच्या बिळाचं, म्हणून हा एक दिवस असतो की आपण त्यांची मनापासून माफी मागू शकतो, त्यांची पूजा करू शकतो आणि आपल्या परिवाराकरता, आपल्या शेताकरता त्यांच्याकडनं रक्षण करायचं मागू शकतो. कारण की हा नागदेवता शेतकऱ्यांचा मित्र आहे, माहिती आहे ना. म्हणून आपल्याकडनं, आपण पण शेतकरी आहोत, आपल्याकडनं काही चुकून कधीतरी घडल्या जातं, आपल्या भावांकडनं, आपल्या वडिलांकडनं, आपल्या सासऱ्यांकडनं, कोणाकडनं का होईना घरात परिवारामध्ये असे काहीतरी चुकीचं होतं कधीतरी नांगरताना वगैरे. म्हणून ही नागपंचमीची पूजा न चुकता भगिनींनी मांडायची आणि अशा पद्धतीने पूजा मांडून, साधी पूजा आहे बघा, फक्त त्यांना दूध लाह्याचा नैवेद्य आहे. काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य बनवतात, पण म्हणतात की ह्या दिवशी दुपारपर्यंत तवा ठेवू नये, काही चिरू नये, अशा पद्धतीने पूजा मांडणी करावी. काही भागात वेगळे वेगळे नियम आहेत, काही भागात वेगवेगळे आहेत. काही भागामध्ये पुरणाचे कानवले म्हणून बनवतात. आमच्या खानदेशी भागात यांना पुरणाचे कानवले नैवेद्य दाखवला जातो. कशी वाटली माझी पूजा मांडणी मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि असे छोटे छोटे व्हिडिओ बनवते, मला अजून काही जमत नाही आहे, जसे जमेल तसे व्हिडिओ बनवते, पण माझी खूप इच्छा आहे की मला जे माहिती मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी, म्हणून मी छोटेसे व्हिडिओ बनवते दोन दोन तीन तीन मिनिटाचे. मला सपोर्ट करा प्लीज. कशी वाटली पूजा मांडणी मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि तुम्ही अशी पूजा मांडणी करत चला, प्रत्येक वर्षी न चुकता अशी पूजा मांडणी करा. नाग आपला भाऊ आहे, आपला रक्षण करता आहे शेतकऱ्यांचा, म्हणून न चुकता त्यांची पूजा मांडणी करा. श्री गुरुदेव माऊली.